भारतीय स्वातंत्र्यलढ्यातील बलिदान आणि त्यागाची अमरगाथा संपूर्ण जगासाठी प्रेरणादायी आहे. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त क्रांतिवीरांच्या शौर्याच्या गाथा 'आझादी का सफर' या मालिकेतून आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. आज आपण जाणून घेणार आहोत देशभक्त चेत्तूर शंकरन नायर, स्वातंत्र्यसेनानी बाबा कांशीराम यांच्याविषयी.
आजच्या भागात आपण देशभक्त चेत्तूर शंकरन नायर यांच्या कर्तृत्वाला उजाळा देणार आहोत. चेत्तूर यांचा जन्म 11 जुलै 1857 या दिवशी मलबार किनाऱ्यावर पलक्कडमध्ये झाला. पेशानं वकील असणाऱ्या नायर यांनी 1897मध्ये मद्रास इथं पहिल्या प्रांतीय परिषदेचं अध्यक्षपद भूषवलं. त्याच वर्षी अमरावतीमध्ये काँग्रेस म्हणजे भारतीय राष्ट्रीय सभेच्या वार्षिक अधिवेशनात त्यांनी अध्यक्षीय भाषणही केलं. त्या भाषणात नायर यांनी परकीय सत्तेमुळे होणाऱ्या दडपशाहीचा संदर्भ देत सुधारणा होण्याची आवश्यकता मांडली आणि भारतासाठी स्वशासनाची मागणी केली. वर्ष 1900मध्ये मद्रास विधानपरिषदेवर नायर निवडून गेले. पुढे 1908 ते 1915 या काळात चेत्तूर शंकरन नायर मद्रास उच्च न्यायालयात स्थायी न्यायाधीश म्हणून कार्यरत होते. 1915मध्ये ते व्हॉइसरॉय परिषदेचे सदस्य झाले आणि त्यांच्यावर शिक्षण खात्याची जबाबदारी सोपवण्यात आली. 1919मध्ये सदस्याच्या भूमिकेत असताना भारतातील घटनात्मक सुधारणांविषयीच्या खलित्यात त्यांनी लिहिलेले असहमतीचे दोन मुद्दे पुढे प्रसिद्ध झाले. भारतातील ब्रिटिश सत्तेतल्या विविध दोषांवर बोट ठेवत नायर यांनी त्यात सुधारणाही सुचवल्या होत्या. त्या काळात एका भारतीय व्यक्तीनं ब्रिटिश राजवटीवर अशी टीका करणं आणि सुधारणांची मागणी करणं हेच अविश्वसनीय होतं. मात्र त्यांनी केलेल्यापैकी बहुतेक शिफारशी ब्रिटिश सरकारनं स्वीकारल्या. 1928मध्ये सायमन आयोगाला सहकार्य करण्यासाठी स्थापन झालेल्या भारतीय केंद्रीय समितीचे अध्यक्ष म्हणून त्यांची नेमणूक झाली. बरंच खंडन मंडन करणारा आणि भारताला डॉमिनियन म्हणजे वसाहती राज्याचा दर्जा देण्यात यावा अशी मागणी करणारा अहवाल या समितीनं तयार केला. भारताला वसाहती राज्याचा दर्जा देण्याचं अंतिम उद्दिष्ट मांडणारी व्हॉइस रिगल घोषणा करण्यात आल्यावर नायर यांनी सक्रिय राजकारणाकडे पाठ फिरवली. नायर हे मुळात देशभक्त असल्यामुळे ते अखेरपर्यंत त्यांच्या देशबांधवांच्या हितासाठी काम करत राहिले. 24 एप्रिल 1934 या दिवशी त्यांचा मृत्यू झाला. 1882मध्ये आजच्या दिवशी म्हणजे 11 जुलैला जन्मलेले स्वातंत्र्यसेनानी बाबा काशीराम यांचंही आज आपण स्मरण करत आहोत. हिमाचल प्रदेशात कांगरा जिल्ह्यात त्यांचा जन्म झाला. त्यांनी महात्मा गांधींच्या शिकवणीचा प्रसार केला. तसंच तरुणांना स्वातंत्र्यलढ्यात सहभागी होण्याची प्रेरणा देणारी देशभक्तीपर गीतं आणि कविता त्यांनी पहाडी भाषेत रचल्या.
काशीराम यांना काव्य आणि संगीताची मनापासून आवड होती. लहान वयातच त्यांनी पहाडी भाषेत रचना करायला सुरुवात केली होती. नोकरीसाठी लाहोरला गेल्यावर ते स्वातंत्र्य सैनिकांच्या संपर्कात आले. त्या काळच्या सुप्रसिद्ध अशा स्वातंत्र्य सैनिकांशी त्यांची ओळख झाली. त्यामध्ये भगतसिंग यांचे काका सरदार अजित सिंग, लाला हरदयाल आणि लाला लजपतराय यांचा समावेश होता. 1919मध्ये घडलेला अत्यंत भयंकर अशा जालियनवाला बाग हत्याकांडाचे ते साक्षीदार होते. नंतर त्यांनी स्वातंत्र्यलढ्यात तन मन धन अर्पून उडी घेतली. कांशीराम यांना 1920मध्ये दाबासिबा या त्यांच्या गावात अटक झाली आणि त्यांची रवानगी लाला लजपतराय यांच्या समवेत धरमशाला तुरुंगात करण्यात आली. 1922मध्ये सुटका झाल्यावर ते पुन्हा लाहोरला गेले आणि 1929मध्ये लाहोर इथे भारतीय राष्ट्रीय सभेच्या म्हणजे काँग्रेसच्या अधिवेशनात सहभागी झाले. अंग्रेज सरकार दा तिघा पर ढियारे म्हणजे ब्रिटिश सरकार आता शेवटच्या घटका मोजत आहे या काशीराम यांच्या गाजलेल्या कवितेमुळे ब्रिटिश सरकारनं त्यांना पुन्हा तुरुंगात डांबलं. 1930 ते 1942 या काळात ब्रिटिशांनी काशीराम यांना 9 वेळा कारावासाची शिक्षा दिली. सरोजिनी नायडू यांनी त्यांना बुलबुल ए पहाड म्हणजे डोंगर दऱ्यातला बुलबुल असं नाव दिलं होतं. काशीराम यांनी शेवटी शेवटी भारताला स्वातंत्र्य मिळेपर्यंत काळे कपडे घालण्याचा निश्चय केला. अखेर 15 ऑक्टोबर 1943ला त्यांनी या जगाचा निरोप घेतला.